मित्रांनो नमस्कार. आज शिरंब्याचं यात्रेचं मैदान, तर या मैदानात कोणकोणती बैल आली या व्हिडिओ मार्फत पाहूया. तसंच आज अं, सोन्या पन्नास पन्नास आणि कोल्हापूरचा हरण्या देखील येणार आहे या मैदानात, तर चला पाहूया. राजन चालू सीझनला तुम्हाला करता शेट नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालाय?
निघालो साडेआठला.
कसं कसं आज नियोजन?
नियोजन केलंय म्हणून अचानक झाला पायरा.
हा,
शाहरुख नामदार नेट त्यांनी केलं अचानक.
म्हणजे आज पळणार नव्हता का तसं?
नव्हता पळणार असं.
अरे वा, अचानक झाला का?
अचानक झाला.
चालतंय, चांगलंच असेल पाहिजे आहे का नाही?
हो, धन्यवाद.
शुभेच्छा. एम एम नाना पेटकरांचा राजा शेठ नमस्कार.
नमस्ते.
किती वाजता निघालाय?
साडेसहा.
साडेसहा. कोणाबर आहे राजा?
स्वराज.
स्वराज चांगला पायरा गेला. किती दिवसाचा आधी केला होता?
पायरा कालच झालाय.
अचानक झाला का?
हो हो.
नानाने गेलाय? नाना येणार आहेत का?
नाना नाहीत, नाना बाहेर जाणार आहे जरा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
नकऱ्या.
कुठला?
बोसे.
भोसेकरांचा नखरा. कसं कसं पायरा?
पायरा पावर काकांनी केला.
होय का?
हा.
डायरेक्ट आल्यावर दिसत आहे ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नांदगिरीकरांचा मंगळ्या शेठ नमस्कार.
नमस्कार.
बिनजोडला लय पळतो का?
बिनजोडला लय पडतो.
बॅनर लिहिलाय म्हणून म्हणलं. कुठं कुठं बिनजोडात किती खेळली?
बिनजोडला लय. बिनजोड आत्ता सलग पंधरा झाले त्याच्या आपल्या घाटावल्या घाटावल्या झालेल्या आहेत.
सगळ्या विजयच सगळ्या गुलाल.
हो, सगळ्या.
चालतंय. तीन फेऱ्यात कुठं कुठं राहिलाय?
एक तीन फेऱ्यात अं, कोमट्यात राहिलाय, परत अं, खटाव भागात राहिला.
हा, म्हणजे खरा स्पेशल आहे बिनजोडचा.
बिनजोडला पोहतो बैल दोन्ही खांदे.
चालतंय, आज कोणावर आहे पायरा काय?
आज अं, सापचा खोंड आहे, श्रीराम डेअरी फार्म वाल्यांचा.
होय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
केकरांचा सोना शेठ नमस्कार. किती वाजता आलाय आज काय?
नमस्कार नमस्कार. ठीक आहे, आत्ता झालं, बैलच उतरवलाय आता.
सोन्या मोठ्या मापाचा आहे ना?
हा,
कसं कसं आज नियोजन?
नियोजन आहे, मदन बरोबर केलंय नियोजन.
कधी पहिलेच पहिल्यांदाच गाडी पळणार आहे?
हो, पहिल्यांदाच.
एकच आणलाय का आज?
हो, एक एकाच आणलाय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
काय नाव आहे?
शाहीर फलटण एक्सप्रेस.
शाहीर पलटणचा आहे. कसं कसं आज नियोजन?
नियोजन बाकरवडीतलं पहिले.
होय का? पहिल्यांदाच पळणार आहे गाडी त्याच्यावर का पळल्या याच्या आधी?
हो, पहिल्यांदाच. नाही, पहिल्यांदाच पळणार.
एकच आणलाय आज?
एकच.
ती
तिथे आपलं नाही.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे?
महबूब.
कुठलं?
महबूब वांगी.
मागेकरांचा महबूब. कसं कसं आज नियोजन?
भाऊ ड्रायव्हरने केले मांडव्याच्या.
होय का?
हम्म.
पहिल्यांदाच गाडी पळणार आहे पायऱ्यात का पळले आहे मग वेगळा पायरा आहे?
काय माहितच नाही तिने काय केले.
डायरेक्ट का?
हो.
चालते, शुभेच्छा.
धन्यवाद.
बरेच ठिकाण राहिले दिसते, कुठं कुठं राहिले आता?
हो, परवा दिवशी ह्याच्यात राहिला वडगावात.
हा, चांगलं चांगलं सुरुवात आहे ना.
वडगाव हवेली. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
करांचा सोन्या कोणाबर आहेस पायरा काय? हा, एक वाडीवर पायरा आहे बरं का. शुभेच्छा तुम्हाला. पायरा नमस्कार. काय आणले आज?
नमस्कार. गुरु पाचुंबरीचा.
गुरु. कोणाबर आहे शेट पायराच?
शारदा पाटील पुणेकरांच्या बाहुल्या संघ आहे.
चांगला पायरा केला आहे का नाही?
होय, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
सुंदर आणलाय आज हा?
हा.
किती वाजता निघाला होता?
अ, निघालो सहा वाजता.
कसं कसं आज नियोजन?
नियोजन केलं युजू मधन्यांनी.
चांगलंच असेल मग आहे का नाही?
हा हा.
चांगला पायरा असेल आहे का नाही?
हा हा.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाच चुंबरीकरांचा शंभू कोणावर आहे पायरा?
ते मुंबईत अं, भावाने केले, आमच्या मुंबईत भाव आहे ते.
मुंबईच्या नियोजन केलंय का? म्हणजे बैल आल्यास कळेल आहे का नाही? शुभेच्छा.